भैरवनाथ केसरी मैदान गट क्रमांक 8 मित्रांनो सुटणार आहे मित्रांनो. गट क्रमांक 8 सुटला मित्रांनो. सुंदर अशा गाड्या पळतात मित्रांनो. एक गाडी फॉल झाली, दुसरी पण गाडी फॉल झाली मित्रांनो. आता 3 गाड्यामध्ये आठी तटीची लढत चालू आहे. सुंदर अशी लढत चालू आहे मित्रांनो. 2 गाड्यामध्ये आठी तटीची लढत चालू आहे मित्रांनो. सुंदर अशी गाडी पळते, छोटा बकासूरची गाडी पळते मित्रांनो. छोटा बकासूरची गाडी गटपास, गाडी सेमीसाठी पात्र भैरवनाथ केसरी मैदानामध्ये.